आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या माझ्या राखी बांधायला आज आहेत आणि त्या रामटेकडे आल्या हा माझ्यासाठी खरच एक वेगळा अद्भुत आनंद देणारा दिवस आहे शुभेच्छा देतो आज एक वेगळा अद्भुत आणि आम्ही स्वर्गीय माझ्यासह ज्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांना रामटेक सोडावा लागलो त्यावेळेस नंतर आजच पहिल्यांदा माझ्या भगिनी पंकजा ताईंकडे राखी बांधायला त्या, त्या मंत्री आज आहेत आणि त्या रामटेकला आल्या त्या रामटेकवरती आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम होतो हा माझ्यासाठी खरच एक वेगळा अद्भुत आनंद घेणारा दिवस आहे त्यामुळं आज आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून रक्षाबंधन करतो आज त्या ठिकाणी पुन्हा एकदा जी माझी परंपरेने पहिली राखी पंकजाताईच्या हातून बांधावी परंपरा पुन्हा चालू झाली आम्ही त्याच चर्चा करत होतो आता एवढा कमी वेळात नाही देता येणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका